आज आपण या ठिकाणी श्री रामवरदायनी देवस्थान चोरवणे या ठिकाणी आपण इथं उपस्थित आहोत. आज मी सुरेश रामजी शिंदे, ग्रामविकास मंडळ चोरवणे मुंबई मंडळ मुंबई पुणे मंडळाचा अध्यक्ष या नात्याने असं आपणास सांगू इच्छितो की आजची जी यात्रा आहे श्री रामवरदायनी देवस्थान चोरवणे ही जी अनादिकालापासून चालत आलेली चैत्र पौर्णिमेची यात्रा ठीक या ठिकाणी आज भरत आहे. यात्रेचं वैशिष्ट्य, ही यात्रा चैत्र पौर्णिमेलाच भरणार, ते कुठल्याही दुसऱ्या दिवसामध्ये कधीही भरणार नाही, कारण हा ह्या देवीचा अवतीर्ण झालेला दिवस असल्याकारणाने त्या दिवशीचीच त्याला महत्त्व आहे आणि त्या दिवशीच प्रत्येक ठिकाणी ही श्रीरामवरदायनीची यात्रा भरते. आज ह्या ठिकाणी यात्रेचं जे आजचं स्वरूप, कार्यक्रमाची रूपरेषा आहे ते अशी की सकाळी सात वाजता लाट पाडली जाते. एक कोणी भाविक ग्रामस्थ आपल्या शेतातील एक मोठं लाकूड, मग ते सागाचं असो, किंजळीचं असो, ऐनाचं कुठलंही असो, तो देवासाठी देतो आणि त्या ठिकाणी ग्रामस्थ त्याची पाहणी करतात आणि ह्या दिवशी यात्रेच्या दिवशी सकाळी सात साडेसात वाजता त्या ठिकाणी जाऊन त्या झाडाची पूजा करतात आणि मिस्त्री लोक त्या ठिकाणी ते झाड पाडतात आणि ते पा झाड खाली पाडून ते व्यवस्थितरित्या तासणीने तासलं जातं. त्याला पुढचा भाग हा नारळासारखा एक वरती कोरीका कोरीकाम केलेला असा कळसासारखा आपण बनवला जातो आणि ही लाट पूर्णपणे ती तिथे बडवली जाते आणि ही लाट त्या ठिकाणापासून पूजा केल्यानंतर वाजत गाजत वाजत गाजत आज मंदिरामध्ये आणली जाते आणि ती लाटेपासून ज्या ठिकाणी पाडले त्यापासून मंदिरापर्यंत जी वाजत गाजत आणली जाते त्या ठिकाणी महिला पाणी वगैरे आणून आज त्या ठिकाणी लाटेवरती टाकतात, त्या बालगोपाळावरती टाकतात, त्या लाटेसाठी जे खेळी असतात त्याच्यावरती टाकतात, त्या लाटेची पूजा केली जाते आणि ना वाजत गाजत ह्या ठिकाणी मंदिरात आणली जाते. ती जवळजवळ दुपारी बारा ते एकच्या दरम्यान ह्या मंदिरात आणली जाते. मंदिरात आणल्यानंतर त्या लाटेला एक ठराविक ठिकाणी आज ठेवली असते, कारण ती जागा ती पहिल्यापासूनच त्या ठिकाणी आपण एक ठिकाणी ठराविक ठिकाणी ठेवतो आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थ घरी जाऊन संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान परत मंदिरात जमा होतात. मंदिरात जमा झाल्यानंतर बरोबर पाचच्या दरम्यान, पाच सा सव्वा पाचच्या दरम्यान त्या लाटेची मानकरी पूजा करून ती लाट उचलून सर्व गावासमक्ष, सर्वांच्या समक्ष आणि सर्व त्यासाठी सर्व खेळी, सर्व ग ग्रामस्थ एकत्र येऊन ती लाट त्या खळखांब्याच्या तिथं नेली जाते आणि खळखांब्यावरती चढवली जाते. खळखांब्यावर चढवल्यानंतर ती लाट गोल फिरवली जाते आणि फिरवली झाल्यानंतर ती लाट त्या ठिकाणी बांधून आज या यात्रेची सुरुवात होते. त्यानंतर संध्याकाळी रात्री जवळजवळ आठ साडेआठ वाजता ज्या निमंत त्या पंधरा गावातल्या निमंत्रित पालख्या ज्या त्यांना निमंत्रित केलं जातं त्या पालख्यांचं आगमन होण्या होण्यास सुरुवात होते. ते काही पालख्या ह्या ठिकाणी जेवणासाठी येतात, काही पालख्या जेवण करून येतात. मग त्या ठिकाणी आलेले खेळी त्यांचे संगती असतात. मग वाजत गाजत ते लोक पालख्या घेऊन येतात. ती पालखी आल्यानंतर ह्या मंदिराच्या वेशीजवळ ती पालखी आल्यानंतर ही देवस्थान आपलं श्री रामवरदायनीची पालखी त्या ठिकाणी जाते आणि ते त्या पालखीला त्यांचं एकामेकाशी मेल गाळभेट होते आणि तिथून त्या पालखीला घाट दुबारत करून त्या गा पालखीला ह्या ठिकाणी मान सन्मानाने ह्या मंदिरात आणली जाते आणि ह्या स्थानी एक स्थान फिक्स झालेलं केलं असतं त्या स्थानी आणून ठेवली जाते. अशी प्रत्येक जी गा देवस्थानं येतात त्या सर्व देवस्थानांना मान सन्मानाने ही श्री रामवरदायिनी यजमान म्हणून त्या ठिकाणी त्यांना घेऊन येते आणि ह्या मंदिरामध्ये त्या त्यांना बसवले जाते. त्यानंतर आज ह्या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविकांसमोर, ग्रामस्थांसमोर आणि आलेल्या सर्व महाराष्ट्रातील या जगा या देशातून सर्व जे भाविक आलेले असतात त्यांच्यासमोर एक आज या रंगपंचमीवरती जे निमंत्रित पालख्यांचे जे मान्य मा मानकरी आहेत त्यांना वरती निमंत्रित केलं जातं, त्यांचा मानसन्मान केला जातो आणि त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी थोडा वेळ दिला जातो. आणि हे सर्व झाल्यानंतर आज या देवीची माहितीच गावा गावातले ग्रामस्थ, प्रतिष्ठित ग्रामस्थ या देवीबद्दल थोडी माहिती सांगतात आणि या गावाचं दे मंदिराबद्दल, या देवस्थानाबद्दल काय आहे आणि काय नाही आणि क्या कसं घडवलं जातं आणि पुढचा अजून नियोजन काय आहे याबद्दल थोडंसं त्या ठिकाणी सर्वांना संबोधित केलं जातं. त्यानंतर जो पुढचा कार्यक्रम आहे तो पुढचा कार्यक्रम म्हणजे सभेनाचा. तो सभेनाचा कार्यक्रम असा असतो की जर वेळ झाला असेल तर ह्या मंदिराच्या भोवती सर्व पालख्यांना घेऊन दोन राऊंड मारले जातात आणि वेळ असेल तर पाच राऊंड मारले जातात. तसंच वरती निमंत्रित केलेल्या पाहुण्यांसमोर आज त्या ठिकाणी डिक्लेअर केलं जातं की आज त्या आलेल्या पालख्यांचा क्रमांकानुसार त्यांना आज ह्या मंदिराच्या सभोवताली सभेनासाठी निमंत्रित केलं जातं की त्या ठिकाणी दोन भोवऱ्या या ठिकाणी सभेना काढावा आणि त्या क्रमांकानुसार या ठिकाणी प्रत्येकीला मान दिला जातो. आणि ह्या ठिकाणी खरोखर वाजत गाजत त्यांच्या ठिकाणी आलेले त्यांचे सर्व बाळगोपाळ, त्यांचे खेळी आणि इथले सर्व मिळून त्या पालख्यांना खरोखर चांगल्या प्रकारे वाजत गाजत नाचवत आणि तो आनंद जो लुटतात तो खरोखर दैत्यमान आनंद आहे. हा आनंद असा कधी कुठे स्वर्गामध्ये असा आनंद कधी मिळत नाही, असा आनंद सर्वांना होतो. शिवाय आज या ठिकाणी ढोलवाले मेन जे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे ते ढोल पथक, प्रत्येक गावचे जे ढोल पथक चार पाच जे असतात ते खरोखर एका तालात एका ह्याच्यात वाजवतात आणि एका सुरामध्ये सर्व पालख्या नाचत गाजत आपण ह्या ठिकाणी पूर्ण मंदिराच्या सभोवती फिरतो, त्याला सभेना असं बोलतो. हा सभेना आपला जवळजवळ बारा साडेबारापर्यंत क-, क-, पूर्ण होतो. त्यानंतर या ठिकाणी एक लोकनाट्य म्हणून तमाशा या ठिकाणी ठेवला जातो. तो तमाशा चालू आम्ही त्या हा कार्यक्रम झाल्यानंतर तो तमाशा चालू करतो. तो सकाळी सात वाजेपर्यंत, जवळजवळ सात ते सात वाजेपर्यंत असतो. असा हा करमणुकीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवला जातो. त्यानंतर जत्रा संपली जाते. दुसरी मोठ जत्रा दुसऱ्या दिवशी होते. त्यानुसार आलेल्या सर्व पालख्यांचं दुपारी दोन अडीच ते तीनच्या दरम्यान त्यांना त्यांच्या ओट्या भरल्या जातात आणि त्यांना त्यांच्या मार्गस्थ लावले जातात. हा झाला पूर्ण कार्यक्रमाचा आमच्या जत्रेचा आढावा.